मित्रांनो नमस्कार. Maha Job Alert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाच्या भरतीच्या अपडेट संदर्भात माहिती बघणार आहोत. उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदांच्या लेखी परीक्षेकरिता एकूण तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पात्र उमेदवारांची यादी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आली आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवर दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी शिपाई हमाल पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आहे होते. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरिता लेखी परीक्षेसाठी पात्र परीक्षा शुल्क भरण्याच्या अधीन राहून पात्र असलेल्या उमेदवाराची त्र्याण्णव पानांची यादी एकूण तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पात्र उमेदवारांची यादी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे. ज्या उमेदवारांनी सदर पदांकरिता फॉर्म भरले होते त्या उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन सदर पी डी एफ डाउनलोड करून आपले नाव यादीत चेक करून घ्यावे ही विनंती. मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर पात्र झालेल्या उमेदवारांची यादी लावलेली असून अपात्र झालेले उमेदवारांची सुद्धा यादी लावलेली आहे, ती सविस्तर वाचून घ्यावी. कोणत्या कारणामुळे आपले अर्ज अपात्र झालेले आहेत त्याची सविस्तर माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांचे नावे पात्र उमेदवारांच्या यादीत असतील अशा उमेदवारांना कळविण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक बावीस मार्च दोन हजार तेवीस मधील खंड चार नुसार परीक्षा शुल्क एकशे पंचवीस रुपये भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. त्यानंतर परीक्षा फी भरावी लागणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पात्र असलेल्या उमेदवारांना परीक्षा शुल्क एकशे पंचवीस रुपये भरणे आवश्यक असणार आहे. त्याकरिता आवश्यक माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी वेळोवेळी अधिकृत संकेतस्थळ चेक करावे. शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेकरिता पात्र उमेदवारांची यादी मुंबई उच्च न्यायालयाचा अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळ खालीलप्रमाणे H T T P S colon slash slash B O M B A Y H I G H C O U R T dot N I C dot I N slash. उमेदवारांनी या संकेतस्थळावर जाऊन रिक्रुटमेंट या टॅबवर क्लिक करून अधिकृत माहिती घ्यावी. मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळावर पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध झाली असून अपात्र उमेदवारांची सुद्धा यादी प्रसिद्ध झालेली आहे. उमेदवारांचे अर्ज कोणत्या कारणाने रिजेक्ट केले आहेत किंवा अपात्र झालेले आहेत याची सुद्धा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन सदर माहिती घेणे आवश्यक आहे.